नाही साधणार. तर पहिलेच विचार केला पाहिजे माणसानं का आपला लेकरू, आपल्या लेकरात जो कुटुंबाचा जो प्रमुख आहे, जो कुटुंबाचा जो प्रमुख आहे त्याचं काम आहे डिसिजन घेणं. ज्याच्या कुटुंबाचा जो प्रमुख स्ट्रॉंग, तर त्याचा कुटुंब स्ट्रॉंग झाल्याशिवाय राहत नाही. तर तशासारखा ज्याचा मकान एकदम स्ट्रॉंग बनला फाउंडेशन, तर त्याचा मकान साधल्याशिवाय राहत नाही. आणि ज्याचा फाउंडेशन नाही साधला, तर त्याचा मकान कधी साधणारच नाही. तर आमच्या हयातमध्ये आम्ही ज्या प्रेरले होतो सेवक आणि आजची परिस्थिती म्हणजे बहुत, मला वाटत आहे बहुत जमीन आसमान फरक झाले का देशमुख साहेब? जे आपली जे पहिलीची जे फाउंडेशन होती आणि आजची जे फाउंडेशन आहे, बहुत फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. जो आपला जो पहिला मटेरियल जो आपण वापरत होतो तो पॉवरफुल होता आणि आता जो मटेरियल आहे, जो आपण जो मटेरियल देत आहोत तो पुरा लिक्विड आहे, काही दम नाही आहे, काही दम नाही. जो भुगततो त्याच्यामध्ये काही हेलू नाही, पुरा कच्चा आहे आणि मकान तर बनणारच नाही. जे आम्ही ज्या टायमाले आमचे जे गुरु होते, जे आमचे मार्गदर्शक, ज्यांना आम्हाला स्ट्रॉंग बनवलं, जो आमचा फाउंडेशन जो मजबूत केला, जो आमचा धैर्य स्ट्रॉंग केला, तो कधी बी डगमगत नाही, मरून तरी डगमगणार. एकदा या धैर्य जो आमचा जो फाउंडेशन, जो आमचा मकान बनला पंचतत्वाचा, या कधी डगमगणार नाही आणि कोणाच्या समोर आम्ही सर बी झुकणार नाही आणि कोणाच्या आंजरीनं पाणी बी पिणार नाही. पण तुम्हाला आम्ही स्वतःच्या आंजरीनं पाणी पेवायला सांगितलं तरी पण तुम्ही स्वतःच्या आंजरीनं पाणी पेत नाही हा, दुसऱ्याच्या आंजरीनं पाणी पेता. एकाच्या तुमच्या कुटुंबामध्ये समस्या आली तर दुसऱ्याच्या अनेक वाल्याच्या चरणी जाता, त्याच्या आंजरीनं पाणी पेत. त्यांना सांगितलं का बाबू अमुक अमुक ठिकाणी तांत्रिक आहे किंवा असतात, तिकडे जा, तिकडे जा, तुमचा लक्ष पण परमेश्वराचं लक्ष नाही द्याला. सत्य गोष्ट आहे, 100%. हा? आम्ही जे कार्य करायचे, आम्ही जे कार्य केले आणि आज तुम्ही जो कार्य करता, तर आज असं वाटते का या सेवकांना मार्गदर्शन करून का फायदा आमचं? कधी कधी आम्हाला वाटते म्हणाले, आज आम्ही स्वतःच्या जीवनाची पर्वा नाही करत, तेवढं तुम्हाला आम्ही लेकरासारखं शिकवतो, लेकरासारखं प्रेम देतो, लेकरासारखं आम्ही पोटाशी धरतो तुम्हाला, तरी पण तुम्ही अजूनही जागा नाही, जागणार नाही आहे.
एवढं प्रेम देतो आम्ही तुम्हाला. प्रेमाची परिभाषा बी आम्ही करून दाखवतो. प्रेमामध्ये किती ताकद असते, प्रेमाचं गड पहाड किती किती मोठा असते. बाबा जुंदीजीनं कधीतरी मनामध्ये कुठल्या प्रकारच्या भावना ठेवल्या का? च्यायला रे. कुठल्या प्रकारच्या मनामध्ये भावना ठेवल्या का? आता तुम्ही पहा, आता नालं आणि आता दुष्काळा चालू आहे, गरमीचा मोसम चालू आहे. नाल्याला आता हा नाला ज्यावेळी बारिशचा मोसम चालू असतो, नाल्याला किती पावर असतो? किती पावर असतो? किती त्याला खरकाटा जोरात असतो? किती त्याची म्हणजे वेग किती फास्ट असतो? तर त्याच्यासारखा नवीन सेवकाचा वेग फास्ट असतो. कुठपर्यंत? फक्त काम साधेपर्यंत. काम साधेपर्यंत नाल्यासारखं. आणि आता नाला जाऊन पान का नाही, तुम्हाला घुटभर पाणी बी नाही देत. आणि जब बारिश मध्ये ज्या नाल्याचं पाणी कुठं जातो? नदीमध्ये. आणि नदीतलं पाणी कुठं जातो? पण समुद्राने कधी म्हटलं का बे, तुम्ही येऊ नका लेका हो, मला डाग लागेल तुमच्यामुळे, मला पुरा डाग लावा, तुम्ही येऊ नका, तुम्ही दूरच परा, माझ्याकडे येऊ नका. तर तशासारखं तुम्ही अनेक मध्ये असताना 84 लक्ष योनी भोगून जर बाबा जुंदीजी जर नसते मिळा तर तुमची व्यवस्था काय असती? तुम्ही 36 कोटी देवताची पूजा करत होते तर तुम्हाला एकाने तरी पोटाशी धरलं का? धरलं का? पण महान त्यागी बाबा जुंदीजीने कधी ते कोणाला दुरावलं का? स्ववीर्याने बी पोटाशी धरलं. म्हणून मला नाल्यातलं पाणी नदीमध्ये जाते, नदीतलं पाणी सागरात जाते. पण सागरनं कधी म्हटलं का? तशासारखा आमचा बाबा जुंदीजी कोण आहे? सागर. सागर से भी महान सागर है वो. तर हे महान त्यागी बाबा जुंदेजी सागर से भी गहरे है वो. बाकी महान त्यागी जन्मले नसते तर आज तुमची व्यवस्था काय असती? अरे महान त्यागी जन्मले ना, धरती मातेवर जन्मले नसते तर तुम्ही आम्ही कुठं असतो? अरे मला सांगा, ज्या रिश्त्यामध्ये तुम्ही आहात, ज्या रिश्त्यामध्ये तुम्ही आहात, तो रिश्ता आणि ह्या रिश्त्यामध्ये किती फरक आहे?
तो रिश्ता आणि ह्या रिश्त्यामध्ये किती फरक आहे? ज्या पहिल्या रिश्त्यामध्ये होत्या, कसं होता तुमचं कुटुंब? मला सांगा, तुमचा सत्याचा रिश्ता होता, मग सत्याचा रिश्ता कोणता ना असत्याचा रिश्ता कोणता? पहिल्या तुम्ही रिश्त्यामध्ये तुमचा जन्म झालं, स्थान झालं, म्हणजे तुमचं जन्मला म्हणजे तो स्थान झालं, म्हणजे तो रिश्ता कोणता आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीचा रिश्ता कोणता? तर किती ह्या रिश्त्यामध्ये फरक आहे. जर पहिला तुमचा जर तो सत्याचा रिश्ता असता तर ह्या महान त्यागी बाबा जुमदेवजी सोबत रिश्ता जुडला नसता. तो रिश्ता अटूट, ह्या रिश्ता आहे सत्याचा. आणि सत्याच्या रिश्त्यामध्ये कुठल्या प्रकारचं, या रिश्त्यामध्ये कुठल्या प्रकारची लुच्चेगिरी काम चालत नाही. त्या रिश्त्यामध्ये जमत होता. जर तो रिश्ता तुमच्या सत्याचा असता तर असे बेबोसारखे ढोंग फाडले नसते आणि या सत्याले जुडले नसते. तर याची माणसानं कदर केली पाहिजे. तर महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या सोबत आम्ही रिश्ता जुडला तर ठुबरीकर परिवाराचे आम्ही सगळे सदस्य आहोत. तर तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव नाही आहे ना, जाणीव नाही करत आहे ना माझी माय बापो, तुम्हाला कळतच नाही आहे ना. आणि आम्ही जो सांगत तुम्हाला वाटतं की हे बडबडच करत आहे, हे बडबडच करत आहे, आणि हे सांगतील तर आम्हाला काय मिळणार आहे? मग मला सांगा, आम्ही बडबड करतो, तुम्ही लेकराला शाळेमध्ये कशाला पाठवता? मग तुम्ही आई वडील आहे ना, आई वडील आहे ना, मग त्यांना शाळेत कशाला पाठवता? अरे पाठवायला नाही पाहिजे, तुम्ही घरी शिकवायला त्याला गुण येते. तर तशासारखी मानव धर्माची शाळा कशी आहे? तुम्ही मानव धर्माच्या शाळेमध्ये जाल नाही तिथपर्यंत तुम्ही काही शिकणार नाही, अजिबातच शिकणार नाही. तुम्हाला काही कळणार बी नाही मानव धर्माच्या शिकून. आम्ही त्याचं कोणत्याही गोष्टीत आम्ही चिंतन करतो, आम्ही त्याचं चिंतन करत राहतो. आणि आम्ही माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने मला सांगितले, संगत अशा व्यक्तीची आम्ही करतो का ज्या व्यक्तीपासून आम्हाला काहीतरी मिळतंय, त्याच व्यक्तीजवळ आम्ही जाऊन बसतो. शंभर त्याच्या मुखकमलाचे आम्ही काहीतरी वाणी ऐकतो आणि तेव्हा त्याच्या मुखाची वाणी ऐकून त्या तसे करण्याचा आम्ही कुटुंबामध्ये प्रयत्न करतो. तेच आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं मानव धर्माच्या शाळेमध्ये सांगितलं आहे का एकामेकाचे अनुभव सांगतात, त्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला जागृत व्हायचं आहे, सतर्क व्हायचं आहे आणि आपली घरगुती उंच नेवायची आहे. का त्या कुटुंबामध्ये परिवर्तन होते आणि माझ्या कुटुंबामध्ये का परिवर्तन होत नाही आहे, याची चौकशी कुटुंबातल्या प्रमुखनं करायला पाहिजे.
आज जे सेवा कार्य करत आहेत, जे आजचे त्यागांचे कार्य करत आहेत, त्यागांचे कार्य म्हणजे एक विधी आहे निर्गुण निराकार परमेश्वराची. आणि आजचे त्यागांचे कार्य करत आहेत ना, मला काही समजतच नाही देशमुख सर. आजचे त्यागांचे कार्यक्रम तर लेंजी भाऊ आहे का नाही? आजचे त्यागाचे कार्य करतायत ना, अनुभव विचारले त्यागामध्ये, त्यागांचे कार्य मग समजून जाते. का देशमुखजी? आपल्या हयातमधली गोष्ट सांगत आहो. आणि आजचे त्यागांचे कार्य आणि आजचे सेवा कार्य करत आणि आमचे जे पहिले आम्ही कार्य केले, जो मार्गदर्शन करत आहे भाऊ, तो गलत नाही आहे, 100% आहे. आणि तुम्हाला कोणी टच करतं, कोणी गुन्हेगार, तर मी भगवंताचा गुन्हेगार. आज तुम्ही कार्य करता ना त्यागांचे, तर त्यागांचे कार्य असे आहे महान त्या बाबा जीवदेजीचे, पुरा कुटुंबाला झोपून काढतो. तर आज तुम्हाला विचारतो तर त्यागामध्ये काहीच नाही झालं का म्हणतो. मग मला वाटतं का त्यागाचे कार्य तुम्ही केलेच नाही, बाबांचे सेवक झालेच नाही. बरोबर आहे. मी त्यागांचे कार्य केले आहेत ना, त्यागांच्या कार्यामध्ये सेवकाला झोपू देत नाही. एवढ्याले फोडे येतात, मस्त चालतो, लगेच पुढं सांगतो शरीरामधून. जमीन लेकराले चाचणी जो परीक्षा करतो, घेतो आणि त्यावेळेस त्याची 14 मिनिट परीक्षा बाबूमध्ये तुम्ही चाचणीमध्ये मी सांगितलं तर ते परीक्षा घेतो, आता किती पर्सेंट मारायचे मार, तर ती आहे आमची त्यागांची. पहिले आम्ही तुम्ही साधं कार्यामध्ये चाचणी आहे म्हणजे पुरा तुम्हाला मार्गाचे विसर. आणि जेव्हा त्यागांचे करतो तर त्यागामध्ये त्यागाचा जो पेपर सोडायला देतो त्याच्यामध्ये तुम्हाला किती 100 पैकी 100% मारायचे ते मारून दाखवा. आणि तुम्ही म्हणताय की मला एकही अनुभव नाही, एकही मला काही ठोक. भाऊ जिथपर्यंत तुम्हाला ठोकत नाही तर बाबाचे तुम्ही सेवक बी नाही. आम्हाला ठोकलं पण त्या दुखाले बी आम्ही सुख म्हटलं. आणि तभी बाबाले गोडी वाटते का ये मेरा सेवक है, तो माझा सेवक आहे. जसा कुंभार जो मडका बनवतो, कुंभार जो मडका बनवतो तो मडका कसा असतो? पहिले कसा असतो? अरे कच्चा असतो का नाही? आणि ज्यावेळेस भट्टीमध्ये टाकतो तो कसा बनतो? हा? हो, पिठाला याली पिठली चालू आहे का नाही आपल्याला सगळे महान टाकी पिठात आणि साधे कार्य म्हणजे पिठली. आणि ज्यावेळेस भट्टीमध्ये टाकतो तर त्याच्या त्याला मालूम आहे मातीले का माझी अग्नी किती चालू होत आहे या भट्टीमध्ये, आणि तेव्हा तो स्ट्रॉंग बनतो. तर तशासारखा त्यागांचं बी कार्य तेच आहे. त्याग म्हणजे ते भट्टी आहे.
त्यामध्ये भक्ती आहे भाऊ हे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे कार्य करत आहात, 8 दिवसचे कार्य, 15, एक महिना कार्य बंद, हे कार्य असणं परमेश्वराची कृपा आहे. ज्या व्यक्तीला पहिले म्हणलं का परमेश्वराचा स्थानाचा परिचय दिलं करू, कोणत्याही कामाची गोडी पाहिजे. ज्या व्यक्तीला गोडी तर तो परमेश्वराजवळ राहतो, ज्याला गोडी नाही तर तो कार्य बंद ठेवतो. तर मी कशावरून म्हणे तुम्ही बाबांचे सेवक महिनाभर कार्य बंद ठेवलं?
आई, आईची काढ, ते नाश्ता करत आहेत, आईची काढ.
काळजी नाही माझ्या मायबापा. आणि मी शिकलो केव्हा मला नाही का, हे तुमच्याच माध्यमातून, हे तुमचेच अनुभव आणि तुमच्या अनुभवातून मी शिकलो, मी जागृत झालो आणि सतर्क झालो. म्हणून मी आज ओरडून सांगत आहो का माझ्या बाबाची शक्ती किती अपरंपार. आणि माझ्या बाबा जीवनदेवजीला सेवक का अनेक वाला भी ललकारने वाला अभी तक तो कोई पैदा भी हुआ नहीं आणि होएगा भी नहीं. जो हुआ तो समझ जाना उनका बोरिया बच गया. मेरे महान त्यागी के साथ कोई भी चैलेंज भी नहीं कर सकता. अभी तक चैलेंज नहीं, 36 कोटि देवता एक साइड पे हो गया, वो चैलेंज नहीं कर सके. महान त्यागी बाबा सोबत 36 कोटी देवतांना सर झुकवलं, प्रणाम केलं बाबा जीवनदेवजीने. तभी बाबाले बोलू लागले 36 कोटी देवता. बाबा बोले, हमने जो अच्छे कर्म किए बोले, कार्य किए बोले, ये लोग बोले हमारी पूजा कर रहे बोले, भगवान तो आप है बोले, पण हमारे कुछ भगवान समझ रहे बोले. भगवान कोण है? महान त्यागी बाबा जीवनदेवजी भगवान आहे. या मार्गाचे प्रतिमा बाबा जीवनदेवजी आहे, बाबा हनुमानजी नाही आहे. एक ते आपण जे प्रतिमा, जो बाबा हनुमानजी जो प्रतिमा आपण घरी लावली आहे का नाही, तिची पूजा नाही आहे. एक निर्गुण निराकार शक्तीची आपण पूजा करतो. तिला आकार बी नाही आणि विकार बी नाही, ते शक्ती आहे. एक ते निमित्त मात्र आहे. म्हटलं का? तर मला विचार करा, तर महान त्यागी बाबा जीवनदेवजी मिळाले नसते तर तुम्हाला संसाराची परिभाषा समजली बी नसती. आणि जर समजली असती तर या मार्गामध्ये आले नसते आणि बेबोसारखे तोंड नसते फाडले. म्हटलं का? मालूम होतं का? अरे, मानवाची परिभाषा माहित होतं? परिवारामध्ये काय शिकवण द्यावं लागते म्हणून, परिवारामध्ये एकता निर्माण कशा पद्धतीने करावं लागते म्हणून माहित होतं? जर माहित असतं तर तुम्ही तुम्हाला आज हे व्यवस्था असं प्रकरण तुमच्या कुटुंबामध्ये आलं नसतं आणि दलदलमध्ये फसले नसते. आज तुमचं मोल नव्हतं. आज या मार्गामध्ये बाबाने सगळ्यांना बी जीवन जगण्याचं एक पुनर्जन्म करून दिलं. हे खूप भाग्य मोलाचं, एक समजून घ्या का तुमचे भाग्य, नाही तर आज तुमची किंमत नसती. ह्या मार्गात जर मिळाला नसता तर तुम्हाला कोणी विचारलं असतं का? मला सांगा, विचारलं असतं का? तुम्ही बेवडे होते. तर आज या मार्गामध्ये येऊन किती तुमची इज्जत शोहरत झाली, कोणामुळे?
महान त्यागी बाबा जुमदेवजी मिळाली, आज तुमची इज्जत शोहरत मिळाली. कोण कोण तुम्हाला तेवढं केलं असतं? केलं होतं का? अरे, ज्या टायमाले महान त्यागी बाबा जुमदेवजी त्या टिमकी गोलीबार चौकामध्ये जन्मले नसते, आज महान त्यागी बाबा जुमदेवजीचा परिवार एवढा ग्रस्तमध्ये, दुःखामध्ये व्याकुळ झालेला होता. बाबांच्या कुटुंबाला कोणी त्यांचे रिश्तेदार त्याला जेवढं करत नव्हते, त्याला त्यांच्या कुटुंबाला कोणी पत्रिका बी देत नव्हत्या. सगळ्या लोकांना त्याला दुरावून दिलं होतं बाबा जुमदेवजीच्या कुटुंबाले. कोणी त्यांच्या बाबाचं पाच जणांचं कुटुंब होतं. आणि ज्यावेळे तो किचड होता आणि ज्यावेळी तो किचडातून कमळाचं फुल निघालं, तर आज त्या कमळाच्या फुलासाठी लोक सारे तळमळत आहे. आणि ज्यावेळी कमळाचा फुल होता, तर त्यावेळेस आहे कुठे महान त्यागी बाबा जुमदेवचं मोल? तर तशासारखी तुमची किंमत करत होती का आमची किंमत होती? आज तशा पद्धतीचा नवेगावमध्ये तसंच प्रकरण आहे. अरे, जब कमळाचं फुल निघालं तर आज मोल नाही आहे. अबे, ज्या कमळाच्या फुलासाठी, ज्या कमळाच्या फुलाने तुमच्या कुटुंबाचा उद्धार केलं, जीवनाचं भविष्य उज्ज्वल करून दिलं आणि त्या कमळाच्या फुलाला दुरावल्या, त्याची प्राची किती तुम्हाला भोगावं लागेल. महान त्यागी बाबा जुमदेवजी तुम्हाला एक संदेश सांगतो, अशा शौकीनबाई सोबत संगत करा किंवा अशा सेवकासोबत संगत करा का त्यांच्यापासून तुम्हाला काहीतरी मिळत असत आणि महान त्यागींच्या विषयी तुम्हाला काही सांगत असत आणि त्यांच्यामुळे तुमचं काही कुटुंबाचं भलं होतं, तशा व्यक्तीजवळ जाऊन बसा तर तुम्हाला काहीतरी मिळत. आणि अशा फालतू व्यक्तीजवळ जाऊन बसू नका रे माझे माय बाप. तर तुम्हाला वाटत बाबानं म्हटलं का मैं एक पल के लिए अपने कुड़ी देवता को ठुकरा देता, पर मैं मानव को फेंक नहीं सकता. पण कोणत्या मानवला म्हटलं बाबांना मैं फेंक नहीं सकता? मी आता सांगतो तुम्हाला, कोणत्या मानवाला म्हटलं का देशमुख साहेब? बाबा जुमदेवजी बोलाय, मैं एक पल के लिए अपने कुड़ी देवता को ठुकरा सकता, पर मैं मानव को फेंक नहीं सकता. मैं मानव का गुनहगार क्यों बोलूं बोले, मानव ही भगवान है बोले. बाबा जुमदेवजीने परिचय दिला करू, पण मानवाचं कोणत्या मानवाची तुलना केली आणि कोणत्या मानवाले आपल्या गड्याशी मिठी मारून आपल्या त्याचा जीवनाचं भविष्य केलं कोणत्या? तर पहिलेच म्हटलं कौतुक कोणत्या कुटुंबाचं, ज्या कुटुंबामध्ये सत्य मर्यादा प्रेम, तो बाबांचा कुटुंब, तो बाबांचा संदेश.
तर आपल्याला संगत करा, संगतीचा परिणाम बहुत मोठा होतो. नाही तर ते मालूम आहे का नाही तुम्हाला सरस्वती बाई सारखं? जर ते सरस्वती बाई, सरस्वती बाई
एवढी मोठी लंबी व्हिडिओ जाणार मग.
कशी होती? आखरी गोरखनाथसारखा मुलगा हातून गमावला. सरस्वती बाईनं गोरखनाथसारखा हातून मुलगा गमावला. त्या मच्छिंद्रनाथाचं ऐकलं असतं तर गोरखनाथसारखा मुलगा सरस्वतीबाईनं हातून गमावला नसता. तर आजी तेच परिस्थिती आहे देशमुख साहेब, सरस्वतीबाई सारखीच कहाणी आहे आजी. काय? देशमुख साहेब, सरस्वतीबाई सारखीच आजी जात आहे. आजची परिस्थिती तेच आहे. सत्याला सोडतात आणि असत्याच्या मागं धावतात. आणि ज्या गुरुनं, ज्या मार्गदर्शन आपल्या जीवनाचं भविष्य उज्ज्वल करून दिलं, त्या मार्गदर्शकाची अगलेवाला अनार्थ करतात, त्या व्यक्तीसोबत त्या नीच जानवरासोबत जो मानव आहे, जो मानव, जो बाबांना निर्माण बनवलं, शुद्ध आत्मा, शुद्ध आत्मा, पवित्र आत्मा, चैतन्य ज्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं बनवून दिलं, आणि तो आत्मा शुद्ध आत्माला सोडता आणि अशुद्ध आत्माला जाऊन जोडता, आणि जो सत्य आहे त्याला सोडता आणि असत्याच्या मागं जाता आणि त्याच्यासोबत नमस्कार घेता. त्याला मानव धर्माच्या शाळेमध्ये शिकायचा अधिकार आहे का? मानव धर्माच्या शाळेमध्ये राहण्याचा अधिकार आहे का? त्या व्यक्तीसोबत तुम्ही नमस्कार घ्याल का? तर पहा माझे मायबाप हो, आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजी देलू एवढीच माझी विनंती आहे. आपला जो रिश्ता आहे स्वर्गाशी बी सुंदर रिश्ता आहे आपला या, आणि या स्वर्गाच्या सुंदरच्या रिश्त्याला आपण मा जॉईन झालो, पण या रिश्त्याला तुम्ही डाग लावू नका आणि आपल्या जीवनाचं भविष्य उद्ध्वस्त करू नका. महान त्यागी बाबा जुमदेवजीने जे आपल्याला तत्व सदर नियम दिले त्याचे काटेकोरपणे तुम्ही पालन करा. हा? आणि काटेकोरपणे पालन करा. पहा, तुम्हाला त्या सत्य मर्यादा प्रेमाचं तर आचरण तर करून तर बघा, तुम्हाला काय मिळते आणि परमेश्वर काय देते. एवढे माझे दोन शब्द बोलून मी येथेच बंद करते. सगळ्या सेवक सेविकी बालगोपालांना आणि आजचे जे मंचवर जे सुंदरसं मार्गदर्शन केलं, सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार.